जोपर्यंत अशी परिस्थिती आपल्या जीवनात निर्माण होत नाही, म्हणजे do or die, तोपर्यंत आपण आपल्या जीवनात कोणतीही ॲक्शन घेत नाही. आपण कोणतीही मोठी ॲक्शन करत नाही ज्यामुळे आपले जीवन बदलू शकेल. प्रत्येक कामात आळस करणे, प्रत्येक काम उद्यावर ढकलणे, अरे मी उद्या करेन, उद्या करेन, उद्या कधीच येत नाही. मित्रा, आजपर्यंतचा इतिहास बघा. 100 वर्षे मागे जा किंवा 1000 वर्षे मागे जा, आजपर्यंतचा इतिहास बघा. संघर्षाची ओळख नसलेली व्यक्ती कधीच प्रसिद्ध होत नाही. पण आज जे घडत आहे त्यापासून आज आपण पळतोय, घाबरतोय, मानसिक वेदना सहन करायला तयार नाही, काही करण्याची भूक नाही, काहीही करण्याची तळमळ नाही, काही करण्याची आग नाही. तुम्हाला स्वतःचा इतिहास घडवावा लागेल आणि त्यासाठी तुम्हाला स्वतःला रात्री जागावे लागेल. जो संघर्षाच्या मार्गावर चालतो तोच हे जग बदलतो. जो रात्रीशी युद्ध जिंकतो तो सकाळी सूर्यासारखा बाहेर येतो. तुमचे संपूर्ण आयुष्य त्या एका ध्येयावर अवलंबून आहे जे तुम्ही तुमचे जीवन बदलण्याचे ठरवलेले आहे. आयुष्याला उद्देश असतो तेव्हा नशीब बदलते, नाहीतर नशिबाला दोष देऊन आपण आयुष्य घालवतो. जीवनात ध्येय नसेल तर हा व्हिडिओ पाहणे व्यर्थ आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी वेगळे करू शकाल की नाही, तुम्ही काहीतरी मोठं करू शकाल की नाही, हे तुम्ही घेतलेल्या निर्णयावरून ठरतं. स्वतःला सांगा की मी हा निर्णय घेतला आहे, तो पूर्ण करण्यासाठी मी कोणत्याही थराला जायला तयार आहे जिथे कोणी गेले नसेल. काही लोक झोपेत आयुष्य घालवतात तर काही लोकांचे स्वप्न त्यांना झोपू देत नाही. वेळ आणि जीवन तुमचे आहे. आपण झोपेत घालवू शकतो किंवा सोन्यात बदलवू शकतो. तुमच्या जीवनाचा उद्देश आणि ध्येय, तुम्ही जे काही काम करत आहात ते करत राहा, करत राहा, ते काम पूर्ण होईपर्यंत करत राहा. जीवनात संकट आल्यावर रडू नका. आजचे लक्ष केल्याशिवाय झोपू नका. दररोज ध्येय निश्चित करा. Long term goal, short term goal, goals ठरवा. गोल्स आयुष्याला नवी दिशा देतात. पोस्टमन संदेशावर पत्ता पाहतो आणि ते त्याच्या मालकाला देतो, पण जोपर्यंत त्यावर पत्ता लिहिलेला नसेल तोपर्यंत तो भटकत राहील. त्याचप्रमाणे तुमचे जीवन कोणत्याही निर्णयाशिवाय आणि कोणत्याही उद्देशाशिवाय भरकटत आहे. मित्रांनो, काही करायचे असेल तर निष्क्रिय बसून काहीही साध्य होणार नाही. गर्दी हिंमत तर देते पण ओळख हिरावून घेते. त्यामुळे कधीही गर्दीचा भाग बनू नका आणि अशी ओळख निर्माण करा की जग पाहत राहील. जग वेड्या लोकांनी बदलले आहे आणि फक्त वेडे लोकच बदलत राहतील. या वेड्या लोकांच्या यादीत तुमचे नाव जोडा आणि हे जग बदला, तुमची परिस्थिती बदला. हा व्हिडिओ बघून लागलेल्या आगीसारखा हा व्हिडिओ पसरवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा.